नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आणखीन एक आगळं वेगळं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर त्याच्या आधी सांगते, तुम्ही ज्या उखाण्याला सुंदर असा प्रतिसाद दिला त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही खूप सुंदर असे उखाणे घेतलेले आहेत. ज्याच्या उखाण्याला आपण जास्त लाईक आले त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. तर अंजलीताई यांच्या उखाण्याला नाईन लाईक्स आलेल्या आहेत. तर त्यांनी प्लीज मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला आपण गिफ्ट परचेस करण्यासाठी मी नक्की सांगेल, तुम्हाला कुठलं गिफ्ट हवं आहे ते पण सांगेल. त्याचबरोबर ज्या मैत्रिणी आणखीन उखाणे घेणार आहेत आणि पुढे म्हणजे कमीत कमी रविवारपर्यंत आणखीन ज्या मैत्रिणी उखाणे घेतील आणि त्यांच्या ह्याला आणखीन जर लाईक्स आल्या छानपैकी तर आपण त्यांना देखील गिफ्ट देणार आहोत. अशा प्रकारचे उखाणे स्पर्धा आपण नेहमीच आपल्या चॅनलवर घेत राहू. आगळ्या वेगळ्या स्पर्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. ही पहिली स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये तिघी जणींनी पार्टिसिपेट केलं, तिघींनी छान प्रकारचे उखाणे घेतले. त्यासाठी तुम्हा तिघींचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार. तुम्ही अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा मैत्रिणींनो. तुमच्या सपोर्टवरच माझं जे काय आहे ते चालू आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आज मी आणखीन एक आगळं वेगळं कलेक्शन तुम्हाला घेऊन आलेले आहे. जी मी वेअर केलेली आहे ती खण साडी आहे. याचा मी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. परंतु त्याचबरोबर एक जे डिझायनर पीस असतात काही शिल्कीमध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते कोणते आहेत ते नक्कीच बघा. खूप सिंगल एक दोन एक दोन असे पीस आहेत, डिझायनर पीस आहे, हेवी क्वालिटीचे आहेत, परंतु कमी प्राईजमध्ये मी आज तुम्हाला ते देणार आहे. अतिशय सुंदर असे नाईन फिफ्टीचे पीस आज तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये खूप कमी रेटमध्ये बसणार आहेत. ते कितीला बसणार आहेत ते तुम्ही सगळा व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की ते पीस कितीला बसणार आहेत ते. सुरुवात करूया छोट्याशा डिझायनर साडीपासून. अतिशय सुंदर अशी व्हायरल झालेली साडी आहे, देजीनेरब्लॉउज, सुंदर असे कलर्स आहेत, पोस्टर पीस आहेत. मी तुम्हाला दाखवते. साडी दाखवल्यानंतर तुमच्या लक्षातच आली असेल साडी काय आहे ती. अतिशय सुंदर अशी साडी आहे, प्लेन साडी आहे आणि असं वर्कचा ब्लाऊज जाणार आहे. फक्त आणि फक्त थ्री फिफ्टीमध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. ज्या मैत्रिणीला आवडेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. या साडीतले कलर्स काय आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. हा सुंदर आणि हा सुंदर असा मोरपंखी कलर, अतिशय सुंदर असा मोरपंखी कलर. कलेक्शन कसं वाटतं ते पण सांगत जावा. त्याचबरोबर कमेंट करा तुम्हाला माझं कलेक्शन आवडतं का. खरंच सगळ्या ताईंनी खूप सुंदर प्रकारचे उखाणे आपल्या चॅनलवरती कमेंटमध्ये घेतलेले आहे. आणखीन जास्तीत जास्त लेडीजने नक्कीच पार्टिसिपेंट होऊन उखाणे घ्या. खूप सुंदर अशी स्पर्धा आहे. हा आहे थोडासा पेट्रोल ब्ल्यू कलर, थोडासा मोरपंखी शेडमध्ये पेट्रोल ब्ल्यू कलर, अशा प्रकारची याला पायपिंग लेस जाते साडीला. जॉर्जेट कपडा आहे, साडी खूप सुंदर आहे. वेअर केल्यानंतरचा लुक मी तुम्हाला पोस्टर पीसवर दाखवलेलाच आहे. फक्त आणि फक्त थ्री फिफ्टीमध्ये ही साडी बुक करायची आहे.
त्यानंतरचा हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, त्याच्यावर नेव्ही ब्ल्यू कलरचाच ब्लाऊज आलेला आहे. नेव्ही ब्ल्यू कलरवरच अशा प्रकारचा थ्रेड वर्कचा नेव्ही ब्ल्यूचाच ब्लाऊज आलेला आहे. सर्वांना साडी कशी वाटते ते नक्की सांगा. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या. ही आहे सुंदर अशी ब्लॅक साडी, अतिशय छान आणि सुंदर अशी ब्लॅक साडी. त्याला रेड कलरची पायपिंग आलेली आहे. अशाच प्रकारचा त्याच्यावर ब्लाऊज पीस आलेला आहे. फक्त आणि फक्त थ्री फिफ्टीमध्ये ही डिझायनर साडी तुम्ही बुक करायची आहे. त्यानंतरचा हा आहे पिंक कलर, अतिशय सुंदर असा पिंक कलर. तुम्हाला आवडत असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. सुंदर असा पिंक कलर आणि हा आहे बॉटल ग्रीन कलर. सुंदर फॅब्रिक आलेला आहे बॉटल ग्रीन कलर, त्याला रेड कलरची पायपिंग आहे. अतिशय सुंदर असं फॅब्रिक आहे, बघून घ्या बॉटल ग्रीन कलर. जर साडी आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. हा आहे सगळ्यांचा आवडता फेवरेट असा रेड कलर. जो कुठला तुम्हाला कलर आवडतोय त्याचा नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि मला दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. त्याचबरोबर आपलं कलेक्शन कसं वाटतं, काय वाटतं ते पण सांगा. सगळ्या मैत्रिणी छान छान कमेंट करा. त्यानंतरची ही आहे व्हायरल झालेली साडी, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर आणि त्याला पिंक कलरचे काठ आलेले आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे, बघून घ्या. साडी एकदम चापून चोपून बसणार आहे. फॅब्रिक खूप सुंदर आहे, प्युअर जॉर्जेटचं फॅब्रिक जाणार आहे. प्राइस पण खूप रिझनेबल दिलेली आहे. साडीची लेस बघून घ्या, कसली सुंदर अशी लेस आलेली आहे साडीला आणि अशा प्रकारचे मोठे मोठे टसल्स हे पदराला आले आहे. ऑल ओव्हर साडीला लेस आहे आणि असाच सुंदर असा याचा पिंक कलरचा ब्लाऊज आहे. स्पेशली मला तर हाच कलर खूप आवडला. तुम्ही मेहंदीसाठी, लग्नासाठी नक्कीच परचेस करू शकता. असा हा कलर आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सेवन फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. ओनली सेवन फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये ही साडी बुक करायची आहे. याच साडीमध्ये दुसरा कलर आहे, थोडासा रेडिश अबोली कलर आहे. त्याला पण पिंक कलरचेच काठ आलेले आहेत. याला पण पिंक कलरचे काठ आणि अशा प्रकारचे टसल्स आलेले आहेत. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सेवन फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. साडी कशी वाटते ते नक्की सांगा. साडी आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि छानपैकी कमेंट करा तुम्हाला साडीचं कलेक्शन कसं वाटतं त्या त्यासाठी. असंच नवनवीन कलेक्शन पाहायचं असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. त्या त्याचबरोबर तुमच्या ज्या मैत्रिणी तुम्ही स्टेटसला देखील आपल्या चॅनलची लिंक ठेवू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणी आपल्या चॅनलवर येतील आणि सबस्क्राईब करतील. त्यासाठी त्याचबरोबर उखाणे स्पर्धेची देखील लिंक तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून आणखीन रविवारपर्यंत ज्या मैत्रिणी इन्क्लूड होतील त्यांना देखील आपण संडेला गिफ्ट काढूया. अतिशय सुंदर असं आजचं मी कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे. आजचं कलेक्शन कसं वाटलं ते नक्कीच सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.